समाज इकडे येणार आहे. तुम्ही सांगता ते वातावरण सर चेंजेस, हे वातावरण असं राहणार नाही, दिसतं ते असं राहणार नाही. पाटलाच्या सभा तुम्हाला सांगतो, पाटलाचं नाही का त्यावेळेस लय आक्रमकपणा होणार. यायचं सर पानिपत होणार सर. मी त्याची कामाची पद्धतच तशी केलेली त्यांनी. मराठ्याला लय तुच्छ समजलेले या सरकारने इथून मग. त्यामुळे पक्षाशी लोक नाराज आहे. आपण तुम्ही चला गोरगरिबाची एवढी
नाही नाही, ते 2 महिने पुढे लोक हे 29ला सांगून लोक भांडत बसतील ना.
सगळ्या समाजाचं लक्ष ते गोरगरिबाचंच जास्त नाव आहे.
ऐका, आता मी तर सांगणार त्याला, साहेब आम्ही आम्हाला डिक्लेअर करा.
आणि गरीब त्यांनी गरीबच ठेवलेले या सरकार आणि श्रीमंत श्रीमंतच केले, त्याच्या पिढ्याने पिढ्या केल्या.
ते झाल्यावर आपली डिक्लेअर करा. आहे बरोबर. मी तर साहेब बोलणार आहे, साहेब तुम्ही ना निर्णय चांगला घेतला आणि ज्यावेळेस ते शाळेत डिक्लेअर झालं आपली डिक्लेअर करा.
त्यामुळे ते थोडा बदल होणार आणि त्यावेळेस लय आक्रमक भूमिका होणार आहे.
नाही नाही ही पळून जातील ना.
या पार्टीतले आता नाराज उमेदवार ते सुद्धा यायला सपोर्ट करणार.
ह्याचं काय, ह्याचं भोटा
हे म्हणते तसं
पैशा पुढे तर हे तर काही करतील. हा, पळून जातील ते. बापरे,
लोकसभेवानीच होणार आहे.
अहो हुशार, पण मला सांगा तुम्ही काय, हो, काय काय तरतूद आहे?
होणार आहे.
काय तरतूद आहे?
आहे ना. आहे तर
ज्यावेळेस मराठा मोर येतो का त्यावेळेस क्रांती होत असते.
काय तरतूद आहे का लिहून घ्यायची?
आहे.
काय?
थोडं लाईव्ह चालू आहे माझं, बोला ना तुम्ही. नमस्कार, आपण बघत आहात थेट सराटी अंतरवाली येथून आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यातून वकील महासंघाची इथं बैठक पार पडत आहे. महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यातून विविध वकील महासंघाचे पदाधिकारी इथे येत आहेत आणि आपण थेट दृश्य बघत आहोत सराटी अंतरवाली येथून. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली थेट सराटी अंतरवाली येथून आपण हे दृश्य पाहत आहोत.
आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अध्यक्षतेखाली ही वकील महासंघाची महाराष्ट्राची अतिमहत्त्वाची बैठक पार पडत आहे. आपण हे थेट लाईव्ह दृश्य ऑफिशियल balasahebgadekar यूट्यूब या चॅनलवर थेट लाईव्ह हे दृश्य बघत आहोत. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून थेट सराटी अंतरवालीकडे वकील महासंघाची बैठक पार पाडण्यासाठी विधितज्ञ महाराष्ट्रातील सर्व वकील बांधव थेट सराटी अंतरवाली येथे येत आहेत. ही लाईव्ह दृश्य तुम्हाला ऑफिशियल balasahebgadekar या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळत आहेत. आपण बघू शकता की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध ठिकाणाहून मराठा बांधव व इतर समाजातील बांधव थेट अंतरवालीकडे आपल्या गाड्याचा ताफा घेऊन येत आहेत. आता ही जी लाईव्ह बैठक चालू आहे ही वकील महासंघाची बैठक थेट सराटी अंतरवाली येथून आपण बघत आहात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून मराठा बांधव व मराठा समाजातील विधितज्ञ, ज्येष्ठ वकील, तरुण वकील येथे मीटिंगसाठी येत आहेत. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग पार पडत आहे. आपण हे लाईव्ह दृश्य ऑफिशियल balasahebgadekar या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह बघत आहात. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील विधितज्ञ वकील महासंघाची बैठक थेट सराटी अंतरवाली येथून आपण हे लाईव्ह दृश्य बघत आहात. ऑफिशियल balasahebgadekar या यूट्यूब चॅनलवरती आपण बघू शकता <clears throat> महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव इथं एकवटत आहे.
आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil या वकील महासंघाच्या बैठकीला संबोधित करीत आहेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधून समाज बांधव इथं एकवटलेला आहे.
तेव्हा मी एवढा विचार नव्हता केला.
ही मीटिंग व ही वकील महासंघाची बैठक सरपंच यांच्या शेतामधील फार्म हाऊसवर सुरू आहे.
पहिल्या गेटच्या वेळेस मी ते बसचं काही बोर्ड पाहत बसलो. जुनी आता नाही.